आता छकुलीची पहिली एंट्री आपल्या घरात होत आहे. तिच्या पावलांनी आपण चला तिला आत घेऊया. फटाकड्यांच्या आतिषबाजीमध्ये त्यांचा मी स्वागत करत आहोत. फटाकड्याची माल लावली आहे. तर मित्रांनो ही आहे जियांशीची आत्या, थोडी उशीरा आली आहे आणि झोपली आहे बघा. जियांशी आपली छकुली या प्रकारे पहा, पायाचे ठसे उमटवायचे आहेत आणि छान प्रकारे आणि पाहू शकता छकुली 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 कोण कोण आहे रे? अरे वा रे वा, हिप हिप. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे आनंदाचा, आनंद क्षणाचा. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तो आज आम्ही चाललो आहे आमच्या छकुलीला जियांशीला हाणायला. जानेवारीच्या बारा तारखेला तिचा जन्म झाला आहे आणि आज तब्बल दीड महिन्यांनी तिच्या मम्मीकडे म्हणजे आजीकडे, स्मिताच्या मम्मीकडे, तिच्या आजीकडे ती होती. दीड महिन्यांनी तिला आम्ही आपल्या घरी आणत आहोत. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना पूर्ण पहा, आनंद घ्या. कशी सजावट केली आहे पवित्रा, श्लोका, हर्षुनी, दीपालीनी, कोणत्या प्रकारे आपण घर सजवला, तिची welcome entry कशी केली आहे, तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. चला कोण कोण जातोय सर्वांची तुम्हाला ओळख करून देतोय. तर मित्रांनो ही आमची फॅमिली आहे. ही श्लोका छोटी बहीण, मोठी बहीण आहे जियांशीची, हा काका आहे तिचा, ही हर्षित आहे, त्याच्यानंतर ही मोठी आई, ही तीन नंबर आजी, ही आजी तिची जियांशीची, हे पप्पा, ही पवित्रा आणि ही छोटी काकू. तर ही सर्व जाणार आहेत आता जियांशीला हाणण्यासाठी. तर चला त्यांना जाऊ द्या आणि जी काय राहिलेली सजावट आहे आपण ती पूर्ण करून घेऊया. हे आहे जियांशीचे मम्मी आणि पप्पा, जियांशीची रूम आहे ही छकुलीची. तर आता आपण सजावट करत आहोत. तर पाहू शकता इथे बलून्स आहेत खूप सारे. त्यानंतर फुलं आणल्यात सजावटीसाठी, गुलाबाची आहेत, ही कशाची आहेत?
ॲस्टर.
आस्टरची आहे, ते झेंडूची आहेत, वेलकमचा हे आणला आहे, हे पण आपण लावणार आहोत. आणि इथे बघा हा एक बलून आहे, श्लोका आहे, पवित्रा आहे, दीपाली आहे, हर्षू आहे. सर्व आज आम्ही मिळून इथे सजावट करत आहोत. बलून पाहू शकता तुम्ही. तर चला सजावट करूया. तर मित्रांनो it's a गर्लचा बलून आहे, डबल टेपच्या सहायताने त्याला आपण लावत आहोत. श्लोका करते मदत. तर चला पटापट पूर्ण सजावट करूया. तर हा आहे जियांशीचा काका, माझ्या काकाचा मुलगा रोहन, तो सुद्धा आहे, जॉईन केला आपल्याला. पाहू शकता मस्ती चालू झाली त्याची आल्या आल्या.
हे माझ्या पोरीचा मी हे नाही काढलं का? सांगा ना, असा हार्ट शेप बनवा ना,
तर पाहू शकता बलून्स पण लावायची सुरुवात झाली आहे. काय म्हणणं आहे तुझं, काय करायचंय?
समजलं मग.
हार्ट शेप,
हार्ट शेप लावायचंय. पहा दीपाली पण गेली वर, ती पण बलून चिपकवते.
असा हार्ट शेप, असा हार्ट शेप,
तर चला चिपकू द्या पटापट बलून्स.
असा
दाखव हार्ट शेप कसा आहे.
असा असा
नाही, असा
असं आहे बघा, पवित्रा श्लोका पण दाखवते.
मेरी बायको का हार्ट शेप.
हर्षू. तर पहा खूप छान अशी सजावट केली आहे दीपालीने. हार्ट शेप बनवला आहे बलूनचा, फुग्यांचा, आणि वेलकमचाही स्टिकर आपण इथे लावला आहे. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी सजावट आहे. तर चला आता बेड आहे ना, बेडला पण सजवून घेऊया. आता दरवाजातही सजावट चालू केली आपल्या हॉलमध्ये. तर चला यांना सजावट करू द्या फुलांची. एकदा फायनल तुम्हाला दाखवतो आणि आधीमध्येही दाखवतो कशा प्रकारे फुलांची सजावट करत आहे.
बस बस बस,
पवित्र आहे, श्लोका आणि हर्षू आहे. तर चला त्यांना करू द्या सजावट.
थांब दीदी, थांब. मग कुठे करू?
मग मी घेऊ कशी? थांब, इकडे ये ना बाहेर.
तर फ्रेंड्स, आता आम्ही बघा वेलकमची स्पेलिंग काढलेली आहे आम्ही आणि ना आम्ही इथे आम्ही सरळ लाईन नेणार आहोत या फुलांनी एवढ्या. बस ना,
खूप मेहनत घेतात पोरी, त्यांची आज बहीण येणार आहे घरी आपल्या.
बस झालं.
इथे
खूप छान प्रकारे सजवतात, पाहू शकता.
धर पिशवी अशी दोन हातात. ते सोड, सोडते. धर.
बघ इथं किती टाकले.
थांब श्लोक, हे मला पिवळ्या पाकळ्या दे. मामी असंच ना.
तर मित्रांनो फायनली सजावट पूर्ण केली आहे दीपाली, हर्षिता, पवित्रा आणि श्लोका यांनी. तर तुम्हाला फायनल लुक दाखवतो कसा वाटला एक त्यांच्यासाठी कमेंट करा, कमेंट करून सांगा. छान प्रकारे त्यांनी मेहनत करून खूप छान अशी सजवलं आहे, पूर्ण रूम पण सजवला आहे, हॉल पण सजवला आहे. तुम्हाला एक शेवटचा शॉट दाखवतो मी. छान प्रकारे त्यांनी सजावट केली आहे, पाहू शकता इथे जियांशी नाव सुद्धा काढलंय, हार्ट शेप दिलाय. आणि ही श्लोका आणि टेडी बेअर वगैरे पहा व्यवस्थित असं सजवून घेतलंय पूर्ण रूम. तर एक त्यांच्यासाठी लाईक करा व्हिडिओला आणि छान अशी सजावट केली आहे त्यांनी मेहनत करून. तर चला तुम्हाला फायनली लुक दाखवतो. तर पाहू शकता सुरुवात एंट्री जी आपली मेन एंट्री आहे welcome पासून स्टार्ट केली आहे. फुलांच्या पाकळ्यांनी छान प्रकारे सजवलाय. हा कुंकवाचा ताट आहे त्यालाही सजवून घेतलाय आणि पूर्ण हॉलपर्यंत पासून तर बेडपर्यंत पूर्ण सजवलं आहे पवित्रा, हर्षू, श्लोका आणि त्याचबरोबर दीपालीनी. तर खूप छान अशी सजावट केली आहे बेडरूमपर्यंत आणि तुम्हाला बेडरूमचा पण व्ह्यू दाखवतोय. तर मित्रांनो पहा, जियांशी नाव काढलाय, हार्ड शेप दिलाय आणि बलून्स फुग्यांनी पण खूप छान अशी रूम सजवली आहे. इथे टेडी आहे. हा, हे आहे जियांशीचे मम्मी पप्पा स्मिता आणि दीपक. Welcome वेलकमचा स्टिकर लावलाय, बलून्स लावल्यात. तर खूप छान असं सजवलं आहे. तर सजावट तर आपली पूर्ण झाली आहे. आता आपण वाट पाहतोय त्यांची येण्याची. जियांशीचा welcome करूया छानरित्या. पुढचा शॉर्ट्स तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो फायनली जियांशीची एंट्री झाली आहे घरात. गाडी पाहू शकता तुम्ही आणि फटाकड्यांच्या आतिषबाजीमध्ये त्यांचा मी स्वागत करत आहो. फटाकड्याची माल लावली आहे. तर मित्रांनो ही आहे जियांशीची आत्या, थोडी उशीरा आली आहे आणि झोपली आहे बघा जियांशी आपली छकुली. चला तिला आत घेऊया. आणि ही मम्मी स्मिता. तर मित्रांनो एंट्री करत आहोत आपण घरात, घास उतरतात. ही आपली पद्धत आहे, परंपरा आहे. स्मिता आहे, छकुली आपली झोपली आहे जियांशी.
दीपाली याच्यावर रुमाल करून नाही तिथं मग ते तांदूळ रुमाल
तर खूप छान प्रकारे तिचं स्वागत करत आहोत आपण, पाय धुवून वगैरे.
खराब होतील ना तांदूळ.
बघा बघा इकडे बघ, इकडे बघ.
बाकी पिशवी नको का लांबची पिशवी माझी ती तिथं ठेवली ना पाहिजे तिथं ती बघ वरती येतं.
ही आहे छकुलीची छोटी काकू, पाहू शकता इकडे साखर भरवते.
अकल अकल
अकल अकल.
अरे बोला ना काय.
अंकल अंकल
Yes yes beauty.
साखर खाते.
मामी बाटली बघा.
का बघू?
Welcome ठीक आहे रुपाली मतलब
तांबा आहे, तांबा आहे, तांबा तांबा आहे, तांबा.
तर पाहू शकता छकुलीची पहिली एंट्री आपल्या घरात होत आहे. तिच्या पावलांनी आपण चला तिला आत घेऊया.
नाही हात काढ ना तू. दिसत हात टाकतो मध्ये.
नाही असं लावू ना.
छकुलीची आत्या तिच्या पायाला कुंकू लावते
नीट लावा ना ताई.
मला बघून हसत बघ ती.
या प्रकारे आणि तिच्या पायाचे ठसे उमटवायचे आहेत आपल्या रुमालावर.
ताई पाणी पाणी नका घेऊ, खालचं घ्या जरा. बर्फी भरवली ना मी तिला, खाल्ली बरोबर तिने. कसलं डेंजर
ए म्हणते आता म्हणते आता
टेकवा तिला, धरा नीट तुम्ही, मी पाय धरते, घ्या तुम्ही धरा तिला.
मान पकडा, मान पकडा.
नुसती लाल लाल परी.
या प्रकारे पहा पायाचे ठसे उमटवायचे आहेत आणि छान प्रकारे.
बाबू बाबू
आणि पाहू शकता ए तर छकुलीची एंट्री होत आहे तिच्या मम्मी पप्पांसोबत. बघा गोंडस अशी आमची छकुली बघते पूर्ण घर.
ते बाजूला गोंधळ.
Welcome Chhakuli.
Welcome Chhakuli. खूप छान अशी सजावट केली होती पवित्रा, हर्षू, श्लोका आणि दीपालीने. तर चला छकुलीला ठेवूया आपण बेडवर तिला.
आम्ही लावला
काय इकडे?
काय ग बाई? लाल लाल नुसतं मग.
बघा खूप छान अशी गोंडस छकुली आपली खुश झाली आहे.
तेव्हा असतेच लोक.
पाहू शकता तिला मजा करते रूम मध्ये. खूप छान असं सजवलंय रूम.
बघतो बघ कशी फुगती.
मित्रांनो फायनली छकुलीला आपल्या घरी आणला आहे. तुम्हाला कसा वाटला तिची प्रतिक्रिया आम्हाला नक्की सांगा. पहा खूप खुश आहे छकुली आणि हे छकुलीची मम्मी स्मिता आणि हा पप्पा आहे तिचा दीपक. तर त्यांनाच विचारूया त्यांना कसं वाटलंय. तब्बल दीड महिन्यांनी आपल्या घरी आपण छकुलीला आणली आहे. तर काय काय म्हणणं आहे तुमचं, कसं वाटतोय
नाही, नक्कीच खूप छान वाटतंय आम्हाला, कारण अं,
तुला स्मिता?
खूप आनंद झालाय आणि शकुली देखील खूप खुश आहे.
आनंद झालाय.
आणि माझ्या बादशाह मंडळींनी खूप अं, चांगलं स्वागत केलंय आमचं आणि खूप छान तयारी केली आहे.
छान तयारी केली आहे आणि
कंटिन्यू करतो याच्या पुढचा ब्लॉग काय आहे ते तुम्हाला सांगतो पुढे.
असते बघ कशी ती.
माझ्याकडे बघून हसत.
छकुली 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 कोण कोण आहे रे? अरे वा रे वा छकुली.
अरे फुल तो.
तर मित्रांनो, ही आहे पूर्ण फॅमिली. हा दिव्येश आहे, छकुलीचा काका. ही छोटी आजी आहे, ही आत्या आहे, ही तीन नंबर आजी, ही मोठी आजी श्लोका, पवित्रा, श्लोका, छकुलीचे पप्पा मम्मी, ही मोठी आई, हा यज्ञेश छकुलीचा भाऊ मोठा, हा काका, आणि ही छकुली आपली, ही दीपाली छोटी आई, हर्षू
छोटी आई, छोटी आई.
छोटे काका फिरायला गेले.
छोटे काका म्हणजे माझा भाऊ डॉक्टर, तो फिरायला गेलाय, तो आल्यावर नक्कीच तुम्हाला भेट करून देईन. तर आमची फॅमिली कशी वाटली मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. तर हिप हिप. तर मित्रांनो, जियांशीच्या एंट्रीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आज आम्ही खूप खुश आहोत कारण तब्बल चौदा वर्षानंतर आमच्या घरी दुसरी सुकन्या झाली आहे, जियांशी छकुली. तुम्हाला मी मागे तिळगुळच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होता, पण आज तिला आम्ही फायनली घरी आणलं आहे आणि तिची एंट्री पण छान झाली. जसं करायचं होतं ज्या पद्धतीने खूप छान प्रकारे आम्ही केलं आहे, जियांशीचं स्वागत केलं आहे. तर आज आम्ही जियांशी आल्याच्या खुशीत घरी सगळ्यांसाठी बनवतो उत्तप्पा, कांदा उत्तप्पा आणि चटणी. त्याची पार्टी आहे, छोटीशी बहीण आली आहे माझी, त्याच्यानंतर बहिणीच्या मुली आल्यात आणि घरची फॅमिली आहे. तर उत्तप्पे बनवतो, तुम्हाला दाखवतो. तर उत्तप्पा बनवण्यासाठी काय काय घेतलं एकदा पाहून घ्या. तर पाहू शकता उत्तप्पे बनवण्यासाठी हा कशाचा पीठ आहे ती
तांदूळ, रवा इडली आणि उडदाची डाळ.
तांदूळ, रवा आणि इडली उडदाचा डाळ ह्या सर्व मिक्स आहेत. आणि त्याचबरोबर इकडे पाहू शकता बारीक चिरलेला कांदा आहे, टोमॅटो आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे. काय करायचं यांना
ह्यो याच्यामध्ये आपण हे सर्व कापलं ना, तो याच्यामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करायचं आहे. तर चला सर्वात आधी मिक्स करून घेऊया. कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर आहे आणि मीठ वगैरे घालायचं आहे चांगल्या प्रकारे. आणि याचा बॅटर फेटून चांगला याचा आपण उत्तप्पा बनवायचे आहेत. तर चला एकदा मिक्स करून घेऊन द्या, एकजीव करून घेऊया.
याच्यात आपण काय टाकतो, कारण काय पूर्णपणे ते शिजतात, कच्चं राहत नाही, वरनं
हा वरण टाकण्यापेक्षा आहे ना डायरेक्ट आपण याच्यातच मिक्स केल्यात. तुम्ही याचे आहेत ना अप्पे सुद्धा बनवू शकता आणि याचे आपण उत्तप्पा बनवू शकतो.
करू शकता, इडली पण बनवू शकतो.
तर चला सुरुवात करूया. आणि त्याचबरोबर आहे खोबऱ्याची चटणी.
हे बघा, आपण पाहू शकता आता पूर्ण बॅटर आपला तयार झालेला आहे. नक्की बनवून बघा तुम्ही, एकदा ट्राय करा
तर मित्रांनो हा बॅटर आहे ना, काल रात्री आपण तांदूळ, त्याच्यात उडदाची डाळ आणि काय रवा हे सर्व मिक्स करून घेतलेलं.
रवा इडली.
त्यांना रात्रभर पाण्यात भिजत ठेवलं. सकाळी त्याची एक पेस्ट बनवली, खूप छान अशी पेस्ट फुलली आहे. तर एकदा अवश्य बनवा उत्तप्पे आणि आनंद घ्या. तर चला बॅटर पूर्ण करून घेऊया आणि डोसे उत्तप्पे बनवून घेऊया.
रवा म्हणजे आपला आपला साधा रवा नाही, इडलीचा रवा भेटतो मार्केटमध्ये, तो घ्यायचा.
तर मित्रांनो इडलीचा रवा आहे, मार्केटमध्ये अवेलेबल आहे, आपण तोच याच्यात ॲड केला आहे. तर पटापट उत्तप्पे बनवून घेऊया. चटणीसाठी काय काय साहित्य ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो आणि आनंद घ्या. आज पूर्ण फॅमिली सोबत आपण शेअर करणार आहोत. तर पाहू शकता डोसे बनवायची तयारी केली आहे. ही माझी ताई आहे, ती सुद्धा मदत करते. आज खूप घाई गडबड होते आमची जियांशीच्या खुशीमध्ये येण्याच्या. आणि ह्या गॅसवर पण टाकले डोसे आणि ह्या गॅसवर पण बनवतोय. तर पटापट बनवून घेऊया. बॅटर पहा खूप छान प्रकारे बनला आहे. तर मित्रांनो फायनली डोसे बनले आहेत, डोस्यांच्या बरोबर चटणी आहे. तर आता आईला विचारू, आरतीला विचारू. आम्ही तर घाई गडबडीत खाल्ले पटापट. व्हिडिओ एंड करण्याच्या अगोदर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया, आजचा दिवस कसा वाटला त्यांना. तर सर्वात आधी आईपासून स्टार्ट करूया. पाहू शकता इथे कांद्याचे उत्तप्पे आणि साधे पण काढल्यात प्लेन आणि चटणी आहे. तर कशी आहे टेस्ट आहे डोश्यांची?
छान आहे एकदम, मस्त आहे.
छान आहे का?
हां,
तर आज आपण छकुलीला आपल्या घरी आणली, तर कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय, छान एकदम वातावरण, एकदम खुशीचं वातावरण, आनंदाचं वातावरण.
आनंदाचं वातावरण. आणि हे माझे बाबा आहेत, ही ताई आहे आमची, ही पवित्र आहे आणि हा रोहन, यांनी पण खाल्ला. कसा आहे रे डोसा?
कुठे घालला?
भारी आहे. आरती कसा आहे डोसा?
एक नंबर.
छान आहे. तर मित्रांनो आज आपला कुकिंगचा व्हिडिओ करता आला नाहीये, तर आता जियांशी तर आली आहे छकुली आपली. याच्या पुढे आता उद्या कंटिन्यू वगैरे बघू, परवा कसं काय होतो. आणि झोपली आहे, पाहू शकता इकडे. तिला आता घरात नाही ठेवली, बाहेरच आहे हॉलमध्ये दिसते बघा, झोपली आहे. झोपू द्या तिला, आराम करू द्या. छान अशी स्मिता दीड महिना आपल्या छकुलीची आई आहे, दीड महिना आराम केलाय. आता पाहू शकता इथे ती दुधीची भाजी आणि भात आहे. ते डोशांमध्ये उडदाची डाळ आहे, त्यामुळे ती काय खाऊ शकत नाहीये. तर थोडासा दिलाय तिला टेस्ट करायला, खाऊ द्या, एन्जॉय करू द्या. आणि तिला पण खूप आज आनंद झाला आहे. तर चला मित्रांनो करतो या व्हिडिओला एंड. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ह्या आहेत जुन्या आठवणी, काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. रोहनने आणल्यात, कुठनं घेऊन आला काय माहिती. पवित्रा आणि श्लोकासाठी आणल्यात. आणि आरशू गेली शाळेत, हाफ डे आज, ये थोड्या टाइमात. तर कमेंट करून नक्की सांगा यांना काय बोलतायत.
थांब ना बाय, वाटवलं होतं थांब.
तर चला करूया या व्हिडिओला येथेच एंड. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप खुशी आहे आज छकुली आमच्या घरी आली, त्याच छकुलीच्या येण्याचा आनंद खूप आहे. आणि छोटीशी घरात पार्टी केली आहे डोसे आणि चटणीची. काय छोटासाच व्हिडिओ आहे आज कुकिंगचा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.